गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सोन्याच्या भावामध्ये सगळ्यात मोठी उतार चढाव आजच्या दिवशी पाहायला भेटली. सोन्याचा भाव आजच्या दिवशी कितीने वाढला, कितीने घटला, नेमकी सोन्यामध्ये उतार चढाव कोणती होती, आपल्याला आज 22 कॅरेट 24 कॅरेटचे ताजे भाव काय भेटतातच, तसंच चांदीचा भाव काय भेटतो, आज आपल्याला सोन्याची सगळी माहिती घेणार आहोत. आणि यासोबतच आपल्याला येणारा काळ सोन्यासाठी कसा असेल, लोक म्हणतात 2026ला सोनं असं होईल, मात्र 2026ला सोन्याचा भाव काय असेल याचं प्रेडिक्शनसुद्धा आपल्याला करायचं आहे. बघा, काही तज्ज्ञांच्या मते आहे की 2026 हे सोन्यासाठी एक उत्तम जे आहे दिवस मानला जातो. म्हणजे कसं 2026ला सोन्याचे भाव काय होऊ शकतात याचं प्रेडिक्शन करताना काही लोकांचे वेगवेगळे अंदाज समोर येतात आणि यानंतर मात्र आपल्याला सोन्या चांदीच्या भावामधला काही बदललेला अंतर कळतो. आता आजचा जो रेट आहे तो मी तुम्हाला सांगणारच आहे सोन्या आणि चांदीचा. मात्र लोकांचं काय मत आहे यावर मात्र दरवाढीचं काय कारण असू शकतं किंवा घटण्याचं काय कारण असू शकतं आणि हे सगळं आपल्याला जे आहे आजच्या पूर्ण रिपोर्टमध्ये बघायचं आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तज्ज्ञांचं मत सोन्याबाबत काय आहे मी तुम्हाला सांगतो. नोव्हेंबर महिन्यात तुळशीच्या विवाहानंतर देशभरात लग्न सराईला सुरुवात झाली आहे. या कालावधीत नेहमीप्रमाणे सोन्याच्या किमतीमध्ये चढउतार येताना दिसून येतो. मात्र दरवर्षी परिस्थिती काहीशी वेगळी असून सोन्याचे दर अधिकच उच्चांक गाठत आहे. सध्या 10 ग्राम सोन्याची किंमत जी आहे जवळपास 1,30,000 20,000च्या घरात खेळत असली तरी सोन्याच्या मागणीत वाढ होते, त्याचा थेट परिणाम जे आहे दरांवर होत आहे. दरम्यान सोन्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली. पुढील काही महिन्यात सोन्याचे रेट मोठ्या प्रमाणात वाढतील असा अंदाजसुद्धा मांडला आहे. गुंतवणूकदारांसाठी ही परिस्थिती लाभदायक असली तरी सर्वसामान्य ग्राहकांच्या खर्चात वाढ असे निश्चित जे आहे सोन्याच्या दरांमुळे होणार आहे. तर काही मते बघा, दिवाळीनंतर सोन्याच्या किमतीचे मध्ये 10 ते 15% वाढ झाली. प्रारंभी थोडी घसरण जी आहे चढ उतार दिसले, मात्र नंतर सोन्याने पुढील वाढती गती पकडली. यामागे सर्वात मोठे कारण म्हणजे वाढती मागणी. दिवाळीच्या जवळपास 40 ते 50 टक्क्यांनी जुने दागिने एक्सचेंज करून नवीन सोनं खरेदी केले असं बाजारातून आपल्याला लक्षात आलं. आता पुन्हा लग्न सराईचा हंगाम असल्याने सोन्या चांदीच्या किमतीमध्ये वाढ जी आहे आपल्याला वाढू शकते. पुढील 3 ते 4 महिन्यात सोने एक्सचेंज प्रमाणात 20 ते 30 टक्क्याहून वाढ असू शकते. मागणी वाढली की किंमत स्वाभाविकपणे वाढते आणि यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की सोन्याची डिमांड जी आहे कमी होताना काही दिसत नाही. आता बघा, 2026मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये किती वाढ होणार आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या सोन्याचा दर 10 ग्रामसाठी साधारणतः 1 लाख 25 ते 20,000 ते 30,000च्या मध्ये आहे. परंतु तज्ज्ञांचे म्हणणे आहे की येत्या काळात म्हणजे आणखी 20%ची वाढ होऊ शकते. म्हणजेच हे सोनं ग्राहकांना जवळपास 25 ते 30 हजारांपर्यंत महाग भेटू शकतं. म्हणजेच काय तर 1.5 लाखाचा टप्पा जे आहे येत्या जवळपास मार्च एप्रिलपर्यंत सोनं गाठू शकतं. आणि मात्र चढउतार तर मधल्या काळात होत राहणार. बाजाराची स्थिती, आर्थिक चढउतार यावर या सगळ्या गोष्टी जरी अवलंबून आहे तरी सोन्याचे रेट उच्च पातळीवर पोहोचण्याची जास्त शक्यता आणि भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे, जी आपल्याला जाणणं आवश्यक आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की सोनं म्हणजे जे आहे खरेदी करून ठेवण्यासाठी एक सगळ्यात मोठा पर्याय. मग अशामध्ये एवढे वाढलेल्या किमतीमध्ये सोनं कसं विकत घेणार लोक, हाही मूळ प्रश्न समोर येतोच ना. आज चांदी बघा मार्केटमध्ये काय भाव भेटते. आज चांदी जी आहे मार्केटमध्ये जवळपास 1,72,000 प्रति किलोने भेटते. आणि याचाच अर्थ काय आहे, चांदी 1,50,000वर आलेली परत 1,72,000वर गेली आणि 1,94,000चा चांदीचा उच्चांक परत एकदा जवळ आल्याचं पाहायला भेटतं. म्हणजे चांदी मिडल स्टेटला आपल्याला पाहायला भेटते. चांदी जवळपास आज जे आहे 172 रुपये प्रति ग्राम, तर मात्र 1720 रुपये प्रति 10 ग्रामने आज मार्केटमध्ये फिरत आहे. तर आपल्याला 1 किलोची किंमत मोजावी लागेल 1,72,000 रुपये. आता काही जणांचं म्हणणं असंही आलेलं आहे की चांदी म्हणजेच नवीन सोनं आहे का? काही जणांना असं वाटतं की चांदी म्हणजेच नवीन सोनं आहे. मित्रांनो, पारदर्शकता सांगण्यासाठी एक गोष्ट मी तुम्हाला आठवून देतो की चांदीची किंमत मागच्या महिन्यातच 98,000 ते 1 लाख होती. एकदम चांदीला इतका उच्चांक कसा काय गाठला? चांदीमध्ये एवढी वाढ कशी झाली की चांदी 1,94,000 गेली, म्हणजे दुपटीपेक्षाही जास्त. आणि याचाच फटका जे आहे चांदीवर बसला, सोन्यावर बसला आणि यानंतर मात्र मेटल, सिल्वर जे काही कमोडिटीचे भाग आहेत त्या भागांमध्ये याचा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. चांदीच्या किमती 1,94,000 वरून गेलेल्या घसरल्या होत्या. जवळपास 40-42 हजार घसरून 44,000 घसरून 1,50,000 पर्यंत आल्या होत्या. मात्र परत एकदा आज चांदी 8 दिवसात 22,000ने वाढून 1,72,000वर पोहोचली. याचा स्पष्ट अंदेशा आहे की चांदी थांबायचं नाव घेत नाही. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, की इथे परफेक्ट टायमिंग जमली पाहिजे. म्हणजे काय तर 1,50,000वर आली की खरेदी करायची, 1,72,000वर आली की विकायची. आपल्याला खरेदी करण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवलेल्या महत्त्वाच्या आहेत. बघा, खरेदी कशी होत असते मी तुम्हाला याचा अर्थ समजून सांगतो. 100 रुपयाची वस्तू असते, तिचा भाव 150 होतो आणि 150हून ती 125ला आली की आपल्याला खरेदी करायची असते. म्हणजेच काय तर मिडल स्टेटला. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, 100ची वस्तू 125पर्यंत रिटेस्टला येते. कधीच 120पर्यंत, 115पर्यंत, 110पर्यंत येऊन थांबत नसते. ती रिटेस्टला येते, हार्डली 25% घट होऊन 125पर्यंत आणि यानंतर परत एकदा वाढते. चांदीमध्येही तेच झालं. 1 लाखाची चांदी 1,94,000ला जरी गेली तरी ती रिटेस्ट करून 1.50पर्यंत आली. जिथं चांदी ह्या लोकांनी खरेदी केली त्यांची वाहवा आहे. मात्र ज्यांनी अद्यापही खरेदी नाही केली त्यांच्यासाठी मात्र आता इथून काळ 22,000आणि थेट वाढल्याचं लक्ष देतं. बघा, आज महाराष्ट्राच्या मातीत सोन्याचे काय भाव भेटतात ताजे. बघा, 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 1 ग्राम मोजणी 11,515 रुपये प्रति ग्राम भेटतं. तर 8 ग्राम मोजणी 22 कॅरेट शुद्ध सोनं 92,120 रुपये भेटतं. तर 10 ग्राम मोजणी 22 कॅरेट शुद्ध सोनं 1,15,150 भेटतं. 1,26,000चा उच्चांक तोडून सोनं 11,000 आज आपल्याला उच्चांकापेक्षा स्वस्त पाहायला भेटतं. मात्र आणखीनही आपल्याला यामध्ये 10,000ची घट या हप्त्यात अपेक्षित आहे. ती झाल्यानंतर मग आपल्याला गुंतवणुकीचा विचार करता येईल. बघा, 24 कॅरेट सोन्यामध्ये आज काय भाव आहे? 1 ग्राम मोजणी 24 कॅरेट शुद्ध सोनं महाराष्ट्राच्या मातीवर नेमकं काय भाव भेटतं बघा. 1 ग्राम मोजणी 24 कॅरेट शुद्ध सोनं 12,091 रुपयाला आज प्रति ग्राम भेटतं. तर 8 ग्राम मोजणी शुद्ध सोनं 96,728 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं 1,20,910 रुपयाला भेटतं. 1,34,000वर गेलेलं 24 कॅरेट सोनं आज 1,20,000वर आलं. म्हणजेच आपण असं मानू शकतो की उच्चांकापेक्षा 34,000नी घटलं आणि ही गोष्ट आपल्यासाठी आनंददायक असल्याचंही समजतं. म्हणजेच काय, तर आणखीन किती दिवस, तर आणखीन 15 दिवस 12 ते 15 हजारांनी स्वस्त होण्याची चिन्ह आहेत. म्हणून आपल्याला विकत घेताना कधीही मूळ किंमत लक्षात ठेवायची. मूळ किंमत आहे त्याची 1 लाख किंवा 1,02,500 किंवा 98,000 या किमतीच्या गोष्टीमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं की मूळ किमतीपेक्षा जे आहे चांदी आणि सोनं स्वस्त होऊ शकत नाहीत. त्याच्या 10% 20% जे आहे आपल्याला वाढलेली असताना विकत घ्यायचं किंवा मिडल स्टेटमध्ये 50-50% करायचे. म्हणजे 1 लाखाहून 1,34,000वर आहे तर मग याची मिडल स्टेप किती, तर जवळपास आपल्याला 16-17 हजार म्हणजेच 1,17,000पर्यंत आलं की सोनं विकत घ्यायचं, कारण परत एकदा वाढतं. म्हणजेच 1,20,910 अजून भाव आहे, म्हणजेच उद्या परवापर्यंतही तुम्ही वाट बघू शकता. तर मित्रांनो, चांदी आणि सोन्याचा हा ग्राफ होता जो मी तुम्हाला दाखवला. हा आजचे ताजे भाव सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.